रिसेल डॉक्युमेंट बंद असल्यामुळे जो सर्वसामान्य परिवारातला एखादा व्यक्ती आहे त्यांनी दहा पंधरा वीस वर्षाच्या अगोदर एखादी विक्रीपत्र करून घेतलेलं आहे आणि त्याला आता रिझल्ट आल्याच्या नंतर आपल्या मुलाला उच्च शिक्षणासाठी त्याचं ऍडमिशन करायचं आहे या त्या ठिकाणी त्यांना घरं बांधायचं आहे, तर प्रायव्हेट या खाजगी बँकेकडून त्यांना कुठल्या प्रकारचं विक्रीपत्र न होत असल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारचं लोन मिळत नाही आणि लोन न झाल्यामुळे त्यांना आज बी किरायाच्या घरात राहावं लागते. त्यांच्या मुलाला शिक्षणापासून वंचित राहायची परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण होत आहे. आणि जे राज्य सरकारचं जे सरकार आलेलं आहे तेव्हापासूनच इथची जे ग्रामीणची जी रजिस्ट्री आहे ते बंद झालेली आहे. तुम्ही या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि एका कामठी विधानसभेतून तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडून आले त्या एका विशिष्ट कामठी मतदारसंघामध्ये तुम्ही अनऑथराइज विदाऊट सातबाऱ्याने तुम्ही रजिस्ट्री केल्या असे आदेश सर्व नागपूर जिल्ह्यातील दहा जिल्हा रजिस्टर कार्यालय त्यांना पण तुम्ही आदेश द्या. रजिस्टर कार्यालयामध्ये गेलं तर ते म्हणतात जेडीआर ऑफिस आणि जेडीआर ऑफिसमध्ये गेलं तर ते म्हणतात वरतून. आज राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या राज्य शासनाच्या योजना हुटावरून शेडी राखण्यासारख्या योजना आहेत. कारण की जे राज्याचे मंत्री आहेत ते योजना तर खूप राबवत आहेत पण त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने राज्यात होत नाही आहे. राज्यामध्ये त्यांनी जे जे घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणा केल्याच्या नंतर त्यांच्याकडे सरकारी कर्मचारी वर्ग तितका नसल्यामुळे त्या योजना राबवण्यात ते यशस्वी होत आहेत. ज्या माध्यमातून आम्ही आज नागपूरचे जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलं की नागपुरामध्ये तीस ते पस्तीस वर्ष अगोदर जे पुराणे विक्रीपत्र आहेत ज्यांचं एन I T मध्ये एकोणीसशेच्या अंतर्गत नोंदणी झालेली आहे, त्यांचं घर टॅक्स आहे, त्यांची कर आकारणी आहे, त्यांचं गावठाण पत्र आहे, अशा परिस्थितीत नागपुरातील हजारो लेआउटचे विक्रीपत्र महसूल मंत्र्याच्या माध्यमातून या नागपूर जिल्ह्याच्या माध्यमातून जे बंद केलेले आहेत ते विक्रीपत्र तात्काळ आणि चालू करण्यात यावे. कारण की ते विक्रीपत्र बंद असल्यामुळे राज्यामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये काळ्या पैशाची डिमांड शासकीय जे कर्मचारी आहे, रजिस्टर वर्ग आहे तो करत आहे. एखाद्या प्लॉटचा महसूल जो आहे, जो स्टॅम्प ड्युटी आहे ती पन्नास हजार रुपये आहे, परंतु एक लाखाच्या आसपास एका डॉक्युमेंटची काळ्या पैशाची मागणी रजिस्टर कार्यालयामध्ये होत आहे. तर इथं कुठे ना कुठे राज्याचा जो महसुलाचा जो पैसा आहे तो एका विशिष्ट अधिकाऱ्याच्या खिशामध्ये जात आहे. ही एक निंदनीय बाब आहे. परंतु राज्य शासनाने आणि जिल्ह्याच्या जिल्हा अधिकारी कार्यालयातून जे काही कायदे बनतात ते जनमानसाच्या हिताच्या संरक्षणासाठी बनतात, पण हे जे कायदे, हे जे जी आर परिपत्रक राज्य शासनाने या जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेले आहेत, हे जे जी आर आहेत हे कोणतेही हित जनमानसाचे हित जोपासणारे जी आर नाही आहेत. याच्यात एक प्रकारची सर्वसामान्य माणसाची लूट होत आहे आणि सर्वसामान्य माणसाला याच्यापासून एक दिलासा मिळावा याच्याकरता रिसेल जे डॉक्युमेंट आहेत ते चालू करण्यात यावे. रिसेल डॉक्युमेंट बंद असल्यामुळे जो सर्वसामान्य परिवारातला एखादा व्यक्ती आहे त्यांनी दहा पंधरा वीस वर्षाच्या अगोदर एखादी विक्रीपत्र करून घेतलेलं आहे आणि त्यांना आता रिझल्ट आल्याच्या नंतर आपल्या मुलाला उच्च शिक्षणासाठी त्याचं ऍडमिशन करायचं आहे या त्या ठिकाणी त्यांना घर बांधायचं आहे, तर प्रायव्हेट या खाजगी बँकेकडून त्यांना कुठल्या प्रकारचं विक्रीपत्र न होत असल्यामुळे त्यांना कुठल्या प्रकारचं लोन मिळत नाही आणि लोन न झाल्यामुळे त्यांना आज बी किरायाच्या घरात राहावं लागते. त्यांच्या मुलाला शिक्षणापासून वंचित राहायची परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण होत आहे. याच्यावरती राज्य सरकार जे मुख्यमंत्री, महसूल मंत्री या जिल्ह्याचे जे जी आर जी आर परिपत्रक काढतात अशांनी ते विक्रीपत्र चालू करण्यात यावं अशी आमची राज्य शासनाला आझाद समाज पार्टी Nagpur जिल्ह्यांच्या कडून विनंती आहे. या निवेदनामध्ये महाराष्ट्र राज्याचे प्रभारी सन्माननीय रुपेशजी बागेश्वर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. राज्याचे महासचिव सन्माननीय डॉक्टर जे बी रामटेके साहेब हे उपस्थित होते. विदर्भाचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी नागदेव साहेब हे उपस्थित होते. Nagpur जिल्ह्याचे उपाध्यक्ष नागसेनजी बडगे साहेब उपस्थित होते. विदर्भाचे उपाध्यक्ष अशोकजी वाघमारे साहेब या निवेदनाला उपस्थित होते. जिल्ह्याचे प्रवक्ता प्रदीपजी सोमकर साहेब या निवेदनाला उपस्थित होते. जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय भूषणजी सोमकर या निवेदनामध्ये उपस्थित होते आणि विधानसभेचे अध्यक्ष चेतनजी मेश्राम, उत्तर विधानसभेचे महासचिव सन्माननीय मेश्राम भाऊ या ठिकाणी उपस्थित होते. हिंगणा विधानसभेचे अध्यक्ष प्रदीपजी डोंगरे साहेब या निवेदनामध्ये उपस्थित होते. निश्चितच या आमच्या निवेदनाला राज्य सरकार आणि Nagpur जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणा मान देऊन जनमानसाच्या हिताचा कायदा या ठिकाणी ते लागू करतील अशी आम्हा त्यांना विनंती आहे. कदाचित त्यांनी तो कायदा या राज्यात या जिल्ह्यात लागू केला नाही तर आझाद समाज पार्टी एक जन आंदोलन उभारेल आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि याच्यामध्ये शासन प्रशासनाकडून या आझाद समाजच्या पक्षाकडून कोणतीही सुनिश्चित प्रकार घडला तर याला जिम्मेदार राज्याची यंत्रणा आणि शासकीय जे पदाधिकारी राहतील हे या माध्यमातून आमचं सांगणं.
आपण म्हटलं की रजिस्टर ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, त्या भ्रष्टाचाराला समर्थन राज्याचे महसूल मंत्री देताना दिसत आहे का? कारण की काही कारवाई ते करताना दिसत नाही.
राज्य सरकारचं जे सरकार आलेलं आहे आणि जे राज्य सरकारचं जे सरकार आलेलं आहे तेव्हापासूनच इथची जे ग्रामीणची जी रजिस्ट्री आहे ते बंद झालेली आहे. याच्यावरून असं लक्षात येते की राज्य सरकार याच्यामध्ये काहीतरी हस्तक्षेप करत आहे हे याच्यावरून दिसून येते.
महसूल मंत्र्याला काय म्हणणार?
महसूल मंत्री साहेब बोलना आमचं एकच म्हणणं आहे, अनेक तुमच्याकडे योजना आहेत त्या माध्यमातून तुम्ही जे काही काळा पैशाची देणगी स्वीकारा, परंतु आज Nagpur जिल्ह्यामध्ये जनता त्रस्त आहे. तुम्ही या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि एका कामठी विधानसभेतून तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडून आले त्या एका विशिष्ट कामठी मतदारसंघामध्ये तुम्ही अनऑथराइज विदाऊट सातबाऱ्याने तुम्ही रजिस्ट्री केल्या असे आदेश सर्व नागपूर जिल्ह्यातील दहा जिल्हा रजिस्टर कार्यालय त्यांना पण तुम्ही आदेश द्या आणि जनमानसाचे तुम्ही प्रतिनिधी आहात आणि जनमानसाचं तुम्ही रक्षण केलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे, त्यांच्या न्यायाची गोष्ट केली पाहिजे. हीच आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना
रजिस्ट्री ऑफिसमध्ये गेल्यानंतर असे म्हणतात की वरतूनच आदेश आहे बंद करण्याचे. वरतून म्हणजे कोण?
वरतूनच म्हणजे मुळातच रजिस्टर कार्यालयामध्ये गेलं तर ते म्हणतात जेडीआर ऑफिस आणि जेडीआर ऑफिसमध्ये गेलं तर ते म्हणतात वरतून. म्हणजे याच्यात म्हणजे लक्षात येते की राज्य शासनात शासनच याच्यामध्ये अडथळा निर्माण करत आहे, हे या सर्व निष्पक्ष बाबीतून लक्षात येते.